मंडळी, तुम्हाला पण जर असं साईपासून तूप काढायचं असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, मी बर्फाच्या कप्प्यामध्ये हे साई साठवलेली. हे बघा, हे मी ताटात काढून घेत आहे. हे बघा, हे मी हातानेच मिक्स करून घेते. हाताच्या गरमीमुळे ह्याच्यातलं आता लोणी बाजूला होईल आणि पाणी निघेल ह्याच्यातनं. ते आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. याच्या अगोदर पण मी तूप काढायचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा. त्याच्यामध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. आता हे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे हे पूर्ण. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, आपण हे जसं तसं फेटत जाऊ तसं ह्याच्यातनं पाणी निघते. हे पाणी म्हणजे गोड छास आहे. जर तुम्हाला याच्यापासून पनीर काढायचं असेल तर तेही निघू शकते. हे बघा, हे असं मळून घ्यायचं म्हणजे पाणी सगळं बाहेर येतो. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट करा. हे बघा, हे पाणी वेगळं झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आणि याच्यानंतर आपल्याला हे लोणी धुवून घ्यायचं आहे स्वच्छ पाणी निघेपर्यंत. हे बघा, हे छास आहे. आता हे पुन्हा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. काही लोक हे काढलेलं जे लोणी आहे ते असंच ठेवून देतात आणि मग ते चपात्याला लावतात, पण आपण ह्याच्यापासून तूप काढणार आहोत, तेही दोन जिन्नस टाकून. ते मी पुढे दाखवते. हे बघा, हे पाणी असं स्वच्छ निघेपर्यंत, लोणी स्वच्छ होईपर्यंत काढायचं आहे, धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. हे बघा, अशा प्रकारे हे धुवून घेतले. हे बघा, हे लोणी आता पातेल्यात काढले. हे बघा, पातेलं आपण जेवढं लोणी घेऊ त्याच्या तिप्पट असावं, म्हणजे आपण थोडा फास्ट गॅस ठेवून पण काढू शकतो. मी खूप कमी वेळात हे काढलेलं आहे, कारण मी फास्ट गॅसवरच काढलं आणि मी जवळच उभी होती ढवळत, त्याच्यामुळे लवकर निघालं तूप. हे बघा, असं हे ढवळत राहायचं आहे. आता बघा, ह्याच्यात मी साखर टाकले. मी दोन जिन्नस जे सांगितले ना ते साखर आहे. हे बघा, पाव चमचाच फक्त साखर घेतलेली आहे आणि पाव चमच्याची अर्ध चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, कारण हे टिकवण्याचं काम करतात.
हे बघा, तूप निघालेलं आहे. बेरी पण किती कमी निघाले बघा. साखर आणि मीठ टाकल्यामुळे बेरी पण खूप कमी निघते आणि एकदम रवाळ निघते. मी दाखवते. आता जे ताटाला लागलेलं लोणी होतं ना, त्याचा पण बघा कसा वापर केला आहे. पीठ भिजवले त्याच्यात गव्हाचं, थोडंसं मीठ टाकून हे बघा भिजवून घेतले पीठ. सांगायचं काय तर काहीच यातलं फुकट जात नाही आपण जर योग्य उपयोग केला तर. हे बघा, हे मी असं पीठ भिजवून घेतले त्याच्यात, म्हणजे ताटाला लागलेलं लोणीसुद्धा फुकट नाही गेलं. हे बघा, हे निघालेलं छास आहे. याच्यात आंबट दही मिक्स करून ह्याची कढीसुद्धा बनवू शकते. आता हे पातेलं बघा, याला कुठेच काही लागलेलं नाही आहे आणि मी फास्ट गॅसवर तूप काढलेलं आहे खूप कमी वेळात. ही बेरी आहे, ही पण बघा कशी रवाळ निघाले. हे बघा, हे बघा, हे तूप निघाले. हे नेहमीपेक्षा जास्त तूप निघालेलं आहे. हे बघा, हे थंड झाल्यावर, आता थंडीचे दिवस आहे म्हणून थिनले ते. हे बघा किती रवाळ आहे बघा. हे बघा, हे म्हशीचं आहे म्हणून पांढरं दिसते, गाईचं असतं तर पिवळं दिसलं असतं. हे बघा, आणि हे खूप दिवस टिकते. तुम्ही पण असं काढून बघा.